नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण मैद्याचा वापर न करता अगदी भरपूर दिवस तसाच कुरकुरीत राहणारा गुजराती अगदी स्पेशल असा मसाला खाकरा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. तर मैद्याच्या जागेवरती इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर करते. यामुळे काय होईल, चविष्ट देखील होईल आणि हेल्दी असा आपला खाकरा हा तयार होईल. तर सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये बरोबर दीड कप गव्हाचं पीठ आपण घेऊन घेऊया. दीड कपसाठी बरोबर इथे दोन चमचे मी बेसन पीठ हे घालते. बेसन पीठ हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. बेसन पिठामुळे छान असा खुस कुरकुरीत असा आपला खाकरा तयार होतो. त्यानंतर लगेच एक चमचा जिरे, आवडीनुसार कमी जास्ती हळद, जर आपल्याला हळदीच्या जागेवरती फ्रूट कलर वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर कितपत आपल्याला मसालेदार असा खाकरा हवा आहे त्यानुसार यामध्ये लाल तिखट, कसुरी मेथी, मेथी देखील आपल्या प्रमाणानुसार आपण कमी जास्ती केली तरी काही हरकत नाही. आता आपल्याला कितपत फ्लेवर कसा हवा आहे त्यानुसार आपण संपूर्ण वस्तूंची कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ आपण टाकून घेतलं आहे. तर हे संपूर्ण साहित्य यामध्ये घातल्यानंतर लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर मिक्स करण्याआधी आज आपण अगदी थोडंसं यामध्ये धने पावडर हे घालतो. अगदी छान धने पावडरमध्ये मुळे आपला जो खाकरा तयार होणार आहे तो खूप छान असा मसालेदार असा तो खाकरा तयार होतो. तर आता हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. या पद्धतीने आपले संपूर्ण इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी भरपूर असं आपण तेल हे घालणार आहोत. कमीत कमी मी पोहे खाण्याचे पाच ते सहा चमचे तेल हे वापरते. जेवढं व्यवस्थित तेल आपण वापरू, जर जास्ती तेल वापरलं तर तेलकट देखील होण्याची शक्यता नाही आणि कमी वापरल्यामुळे कुरकुरीत असे आपले खाकरा हा तयार होणार नाही. म्हणून बरोबर पाच ते सहा चमचे आपण इथे पोहे खाण्याचं तेल वापरलं आहे. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण पिठामध्ये हे व्यवस्थित तेल मिक्स करून घ्या. तर आता आपलं अगदी छान असं व्यवस्थित मिक्स करून झाले, जेणेकरून एक एक कणाला आपलं तेल हे व्यवस्थित लागले. त्यानंतर लगेच अगदी थोडं थोडं आपलं रूम टेम्परेचर पाणी घेऊन आपण आता याची कणिकही मळून घेणार आहोत. अगदी घट्टसर अशी आपण कणिकही मळून घेणार आहोत. जास्ती सैलसर किंवा आणि खूप जास्ती देखील आपल्याला घट्टसर मळ कणिकही मळून घेण्याची गरज नाही. जा तर ह्या पद्धतीने बघू शकाल आपली आता कणिकही मळून झाली. अशा पद्धतीने आपली कणिकही मळून झाल्यानंतर लेस कुठलंही आपल्या एक कापड घ्या, कॉटनचं, पॉलिस्टरचं, ते कापडाला ओलं करून घ्या आणि तो आपण यावरती झाकून आपण याला दहा ते सॉरी पंधरा ते वीस मिनटं आता रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत.
तर पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल आता आपण जे कणिक मळून ठेवलेलं होतं ते छान मुरून तयार झालंय. त्यानंतर पुन्हा आणखी दोन ते तीन मिनिटं आपण हिला आता चोळून घेणार आहोत. अजिबात तेल वगैरे किंवा तूप लावण्याची गरज नाही. डायरेक्टली आपण आता ही कणिक छान अशी मऊसूत मळून घेतली. त्यानंतर लगेच आपण आता मध्यम आकाराचा गोळा हा घेऊन घेऊ. आता आपल्याला खाकरा हा लहान मोठा कसा तयार करायचा आहे त्यानुसार आपण गोळा हा तयार करून घ्यायचा. लगेच साईडला पाटावरती आपण तेल न लावता पीठ लावून आता ही पोळी खाकरा हा लाटून घेणार आहोत. जेवढा आपण बारीक आता हा लाटून घेऊ तेवढे छान कुरकुरीत असा आपला खाकरा हा तयार होईल. जर जाड लाटला तर तो काय होतं, गव्हाचं पीठ आपण आधीच वापरलंय त्यामुळे तो थोड्या दिवसानंतर किंवा भाजताना देखील थोडंफार कच्चा तरी राहिला तरी तो अगदी लवकर नरम पडण्याची शक्यता आहे. म्हणून अगदी जेवढं शक्य आहे तेवढं बारीक त्याला लाटून घ्या. आज आपण अजिबात मशीन वगैरे कसलाही वापर न करता अगदी परफेक्ट असा आपण खाकरा हा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने चविष्ट आणि हेल्दी असा पौष्टिक असा आपण खाकरा हा बनवतोय. जर या पद्धतीने आपण असे खाकरे म्हणजे बनवून टाक ठेवला तर आदल्यामधल्या वेळेमध्ये मुलांना जर आपल्याकडनं काहीतरी खायला मागितलं तर आपण त्यांना देऊ देऊ शकतो किंवा ट्रिपला नाही तर चहाच्या वेळेस देखील अप्रतिम असा हा खाकरा हा लागतो. तर आता मी अगदी बारीक असा खाकरा हा लाटून घेतलाय. त्यानंतर एकसारखे जर आपल्याला खाकरा तयार करून घ्यायचा असेल तर त्यासाठी मी इथे एक आता कटर वापरते. जर आपल्याकडे कटर नसेल तर ह्या पद्धतीने आपल्या कुठल्याही डब्याचं झाकण आपण वापरलं तरी काही हरकत नाही. तर आपण आता याला कट करून घेतले, एक्स्ट्राचं पीठ आपण काढून घेतले. लगेच आता आपण याला भाजून घेणार आहोत. भाजून घेण्यासाठी साईडला मी आता तवा हा गरम करून घेतलाय. आता आपण तवा हा गरम करून घेतल्यानंतर आता मंद आचेवरती आपण तीन ते चार मिनिटं आता छान हलकासा कलर बदलेपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. अगदी जास्तीचा देखील आपल्याला कलर वगैरे बदलेपर्यंत भाजून घेण्याची गरज नाही. फक्त ज्या वेळेस आपण आता हा खाकरा भाजणार आहोत त्यावेळेस कापडचा वापर करा. त्यामुळे काय होतं, जे बबल्स तयार होतात ते होत नाही आणि एकसारखा तो छान कलर देखील त्याला येतो आणि एकसारखा आपला खाकरा हा भाजून होतो आणि त्यामुळे अगदी छान कुरकुरीत तो खाकरा तयार होतो. तर अशा पद्धतीने आता आपण मंद आचेवरती छान हलकासा लालसर कलर येईपर्यंत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत हा खाकरा आता आपण भाजून घेणार आहोत. कमीत कमी तीन ते चार मिनिटात आम्ही हा खाकरा भाजून घेतलाय. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान जसा दुकानात मिळतो तसाच अगदी परफेक्ट असा चवीचा आपला खाकरा हा तयार होतो. अजिबात तेलाचा वापर न करता आणि अगदी छान असा पौष्टिक भरपूर दिवस टिकणारा गुजरात स्पेशल असा आपला खाकरा हा तयार झालाय. जर आपण एकाच वेळेस बनवून ठेवलं तर कमीत कमी आपण पंधरा ते वीस दिवस अगदी सहज याला स्टोअर करून घेऊ शकतो. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण खाकरे हे तयार करून घेणार आहोत.
तर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. खाकरे हे पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपण हवाबंद डब्यात याला भरून ठेवा. अगदी भरपूर दिवस अगदी सहज टिकतात.